पुणे विभागात गिया बारे सिंड्रोमचा दुसरा बळी गेलेला आहे. पुण्यातील एका महिलेचा गिया बारे आजारानं मृत्यू झाल्याची माहिती समोर येते. तिच्यावरती कॅन्सरचे देखील उपचार सुरू होते. गिया बारेच्या रुग्णसंख्येत देखील पुण्यात वाढ झालेली आहे. दिवसभरात पुण्यात नव्या सोळा रुग्णांची नोंद झालेली आहे. जीबीएसच्या एकूण रुग्णसंख्या आता एकशे सत्तावीस वर पोहोच-, पोहोचली आहे एकट्या पुणे जिल्ह्यात. यात वीस ते एकोणतीस वयोगटातील सर्वाधिक रुग्ण आहेत. निलेश खरमारे आमचे प्रतिनिधी याबद्दल आपल्याला अधिक माहिती देतील. निलेश, दुसरा बळी गेलेला आहे गिया बारेचा, याबद्दल काय अधिक महत्त्वाची माहिती तुमच्याकडे?
खरं तर या जीबीएस व्हायरसचं जे संक्रमण आहे ते आता पुण्यामध्ये सातत्याने वाढताना आपल्याला पाहायला मिळत आहे.
हम्म.
कालपर्यंत ही जी आकडेवारी होती ही एकशे अकरा होती, मात्र आज ही आकडेवारी ही वाढली आहे.
हम्म, हम्म.
तब्बल सोळा रुग्ण आज पुण्यामध्ये वाढल्याचे आपल्याला पाहायला मिळतात आणि प्रामुख्याने यामध्ये एका महिलेचा मृत्यू झालेला आहे. सिंहगड परिसरातली ही महिला आहे, तिला कॅन्सर झाला होता.
हम्म.
पंधरा जानेवारीला तिला ससून रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं होतं.
हम्म.
व्हेंटिलेटरवर तिला ठेवण्यात आलं होतं. तिला श्वसनाचा आजार वाढला होता, मात्र त्यानंतर तिला जीबीएसची लागण झाल्याचं समोर आलं आहे आणि त्यात तिचा मृत्यू झाल्याचं आता माहिती मिळते आहे.
हम्म, हम्म. नक्कीच.
खरं तर पुण्या परिसरामधली ते ही दुसरी मृत्यूची संख्या आहे. खरं तर याआधीही पुण्यातील सोलापूरमध्ये राहणारा जो व्यक्ती आहे त्याचा मृत्यू झाला होता.
निश्चित आता सोलापूर नंतर पुण्यात देखील हा बळी गेलेला आहे, त्यामुळे जीबीएसचा फैलाव आता वाढतोय आणि अधिक काळजी घेणं गरजेचं आहे असंच दिसतंय. निलेश, धन्यवाद या तपशिलांबद्दल.
Zee चोवीस तास.